एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी लोणी देवकर रस्त्यावरील कौठळी वनक्षेत्रातल्या हद्दीत शनिवार रोजी अज्ञात वाहनाच्या धडकेत चिंकारा जातीचे हरण जागीच ठार झाले. दोन अडीच वर्षाचे चिंकारा जातीचे हरण मादी असल्याचे वनरक्षक गणेश बागडे यांनी सांगितले. लोणी देवकर औद्योगिक वसाहतीकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहनांची सतत वर्दळ सुरू असते. शनिवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात वाहनाने रस्त्यावरील चिंकारा हरणास जोरदार धडक दिली. यामध्ये हरिण जागी ठार झाले. चिंकारा हरिण रस्त्याच्या कडेला मृत अवस्थेत पडलेले दिसल्यानंतर गावकऱ्यांनी तातडीने वन विभागाला कळविले. नंतर वन परिमंडल अधिकारी डेंबरे, वनरक्षक गणेश बागडे, आप्पा देवकाते व वन कर्मचारी यांनी पंचनामा करून हरणाचे शवविच्छेदन कडबनवाडी फॉरेस्ट गेट वनक्षेत्र येथे केले. यावेळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर काजडे, वनरक्षक गणेश बागडे, आप्पा देवकाते उपस्थित होते. निमगाव केतकी ते लोणी देवकर हा रस्ता व्याहाळी कौठळी वनक्षेत्राच्या हद्दीतून जातो. लोणी देवकर औद्योगिक वसाहत असल्याने या रस्त्यावर वाहनांची वर्दळ चालू असते. काही दिवसांपूर्वी रस्त्यालगत सूचना फलक देखील लावण्यात आले होते, परंतु ते निकृष्ट दर्जाच्या कामामुळे लावलेले सूचना फलक जमीनदोस्त झाले आहेत. शासनाच्या दुर्लक्षित व निष्काळजीपणामुळे मुक्या प्राण्यांना सतत जीव गमवावे लागत आहेत. रस्त्यालगतचे जमीनदोस्त झालेले सूचना फलक तातडीने लावावे व रस्त्यावर गतिरोधक बसवण्यात यावे, अशी मागणी निसर्गप्रेमी ॲडव्होकेट सचिन राऊत व ॲडव्होकेट श्रीकांत करे यांनी केली आहे. न्यूज रिपोर्टर महेश गडदे, आज चोवीस तास, इंदापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.